नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या कला गुणदर्शनाच्या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. नववर्षाच्या स्वागतार्ह ज्येष्ठ नागरिकांनी विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात लोणावळ्याचे ज्येष्ठ समाजसेवक धीरूभाई कल्याणजी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. नववर्षाच्या पूर्वसंध्येला लोणावळ्यात तरुणाईचा सर्वत्र धूमधाम, डीजे पार्ट्या सुरू असतात. अशात ज्येष्ठ मंडळी याचा दुरूनच आनंद घेतात. सरते वर्षी आपण ही काहीतरी स्मरणीय व आनंद मिळेल असे काहीतरी करूया या उद्देशाने लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाने एक छोटेखानी विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि मग काही सर्व मंडळी विविध वेशभूषा करून स्पर्धेत सहभागी झाली होती. या रंगतदार आणि आनंदी स्पर्धेत धीरूबाई व कल्पना कल्याणजी यांनी आकर्षक नृत्य सादर करून प्रथम क्रमांक पटकावला. एकूण 22 ज्येष्ठ नागरिकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी अध्यक्ष पांडुरंग तिखे, उपाध्यक्षा मृदुला पाटील, सचिव रश्मी सिरस्कर, सुनील पानगावकर यांच्या पुढाकाराने कार्यक्रम अतिशय नियोजनबद्ध करण्यात आला. कार्यक्रमाला डॉक्टर नामदेव डफळ, अरविंद मेहता, राजेश मेहता, शत्रुघ्न खंडेलवाल, प्रदीप वाडेकर आदींसह अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. स्वाद रेस्टॉरंटच्या वतीने सर्व ज्येष्ठ मंडळींना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. पाहूयात या कार्यक्रमाची छोटीशी झलक.
सर्वांना शिक्षण दिले म्हणून आता ही मी हे बोलू शकते. कोणामुळं? तर आपल्या माय माऊली सावित्री मुळं. तर अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की त्यांनी पुण्याला बुधवार पेठेमध्ये मुलींची पहिली शाळा काढली व तसेच त्यांनी जेव्हा आपले पती वारतात तेव्हा सती जात होती, ही रूढ परंपरा सुद्धा त्यांनी हे केली.
दूध घ्या, दही घ्या, आमच्या दुधात पाणी नाही, आमच्या दुधात पाणी नाही, दही घ्या, 50 रुपये लिटर आहे, 50 रुपये लिटर आहे, दूध घ्या.
दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात.
आपण तो साहेबा ला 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 हे, आपण तो साहेबा ला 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 ला.
आणि आज मी इथे डॉक्टर म्हणून आले, तर मी डॉक्टर म्हणून इथे अशासाठी आले की ज्यांना काही घरी त्रास असेल, काही त्यांना म्हणजे मानसिक हे असेल, तर त्यांना मी सांगते नेहमी की तुम्ही इथे या, विरंगुळामध्ये या, हे आमचं माहेर घर आहे आणि इथे आल्याने तुमची तब्येत खूप चांगली होईल.
विरंगुळा केंद्र जवळ असल्यामुळं आम्हाला येणं जाणं इतकं इझी आणि आमच्यासारख्याला खूप आज इतका आनंद वाटतोय ना, मस्त मस्त. सगळ्या टीमचं अभिनंदन. बस.
मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.